विनय कॉलनीतील वकिलाच्या घरी धाडसी चोरी, लाखो रुपयांचा ऐवज लंपास. धुळे शहरातील देवपूर पश्चिम हद्दीत असलेल्या विनय कॉलनी येथील प्लॉट नंबर 17 ब येथे ॲडव्होकेट परेश नंदकुमार शहा हे राहत असून दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी ते देवदर्शनासाठी संपूर्ण परिवारासहित गेले असता आज 4 दिवसानंतर ते घरी परतल्यानंतर 4 वाजेला त्यांना सदर घराचे कडी कुलूप अवस्थेत दिसून आले. चोरी झाल्याचे निदर्शनास आले. दरवाजा उघडवून आत बघितले असता, घरात जाऊन बघितले असता घरातील सामान अस्तव्यस्त केलेला दिसून आला. त्याचबरोबर कपाटातील लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केले असल्याचे समजते. तर चोरटे बिडी पिणारे असल्याचे समजते. तर बिड्या पिऊन फेकलेल्या अवस्थेत दिसून आल्या. सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळेस श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. यावेळेस एलसीबी पथक देखील दाखल झाले होते. तर यावेळी पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पवार, अतुल जाधव, बंटी साडवे, ठसे तज्ज्ञ PSI Dhananjay More, police constable Manoj Brahmane, police head constable चालक प्रकाश भावसार, फोटोग्राफर प्रशांत माडे, एलसीबी पथकाचे एससी प्रकाश सोनार, सुरेश भालेराव, संदीप पाटील आदी पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर चोरीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून घबराटीचे वातावरण निर्माण झाले आहे. याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.